नमस्कार, Marathmolya Recipes by Sunita या आपल्या चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवले सुकट घालून केलेलं वांग आणि बटाट्याचं मस्त चमचमीत असं कालवण. वांग, बटाटा आणि सुकट यांचं कॉम्बिनेशन अगदी जबरदस्त लागतं, एकदा ट्राय करून जरूर बघा. तर हे कसं बनवायचं यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत जरूर बघा. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. कालवण बनवण्यासाठी इथं मी चार वांगी आणि दोन बटाटे घेतलेले आहेत. वांग्याचे आपल्याला काटे आणि थोडासा देठ काढून याच्या आपण उभ्या फोडी करून घेणार आहोत. तसेच बटाटा सुद्धा आपण उभा फोडीमध्ये चिरून घेणार आहोत. त्याचबरोबर इथं मी घेतले एक चांगलं पिकलेलं मोठं टोमॅटो आणि तीन कांदे, हे सुद्धा आपल्याला बारीक चौकोनी असे चिरून घ्यायचे. त्याचबरोबर इथं मी घेतले एक वाटी सुकट. बघा, सुकट अगदी चांगली स्वच्छ करून घेतलेली आहे. सुरुवातीला ही सुकट आपल्याला पाण्यामध्ये भिजत घालायची आहे. त्यासाठी इथं मी एक भांडं घेतलं आणि त्यामध्ये ही सुकट ओतून घेतली. आता यामध्ये पाणी घालून घेऊया. यामध्ये पुरेसं पाणी घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून थोडा वेळ ही अशीच ठेवायची, म्हणजे ती पाण्यामध्ये चांगली भिजते आणि अगदी चांगली स्वच्छ अशी निघते. याच्यावरची धूळ रेती जी आहे ती सगळी पाण्यामध्ये निघून जाते आणि आपल्याला अगदी स्वच्छ अशी सुकट मिळते. तर बघा, ही थोडा वेळ अशीच बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत वांगी आणि बटाटे चिरून घेऊयात. तर बघा, बटाट्याच्या मी याप्रमाणे उभ्या फोडी करून घेतलेल्या आहेत आणि त्या पाण्यामध्ये ठेवल्यात. त्याचबरोबर वांगीसुद्धा उभी अशी फोडींमध्ये मी चिरून घेतली आहेत आणि ती सुद्धा पाण्यामध्ये घालून ठेवली, म्हणजे ती लाल पडत नाहीत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्या फोडी करून घेऊ शकता. तर बघा, इथं कांदा आणि टोमॅटोसुद्धा मी अगदी बारीक असं चौकोनी आकारामध्ये चिरून घेतले आणि पहा तोपर्यंत सुकटसुद्धा इकडं पाण्यामध्ये चांगली भिजलेली आहे. बघा, आता तिचा कलर अगदी बदललेला आहे आणि ती मस्त अशी स्वच्छ झाली. आता ही आपण हाताने अशी चोळून चांगली दोन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. ही झाली आपली पूर्वतयारी. आता कालवण बनवण्यासाठी इथं मी गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई थोडी गरम झाली की त्यामध्ये घालूयात दोन पळ्या तेल. आता सगळ्यात सुरुवातीला आपल्याला यामध्ये कांदा घालायचा आहे. तो चिरून ठेवलेला जो कांदा आहे तो सगळा यामध्ये मी टाकून घेते. कांदा आपल्याला चांगला सॉफ्ट होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर बघा, अगदी थोड्या वेळातच कांदा आपला चांगला भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटोसुद्धा दोन ते तीन मिनिटे सॉफ्ट होईपर्यंत भाजून घेऊ.
बघा, अगदी थोड्या वेळातच टोमॅटोसुद्धा व्यवस्थित सॉफ्ट झालेला आहे. आता हे थोडंसं एका बाजूला करून घेऊ आणि आता यामध्ये आपल्याला टाकायचं आहे एक चमचा आलं लसूण पेस्ट. तर एक इंच आलं आणि दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये पाणी न घालताच वाटून घेतलेल्या आहेत, त्या यामध्ये टाकल्या. सुरुवातीला मी ही आलं लसूण पेस्ट टाकली नाही. काय होतं, आपण सुरुवातीलाच जर आलं लसूण पेस्ट टाकली तर ती कांदा टोमॅटो परतेपर्यंत कढईला चिकटून बसते आणि सारखीच ती करपते. म्हणून कांदा टोमॅटो भाजून झाल्यानंतर आपण आलं लसूण पेस्ट टाकली आणि ती सुद्धा कांद्यासोबत चांगली अशी भाजून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला स्वच्छ धुवून ठेवलेली सुकट घालायची, त्याचबरोबर थोडीशी म्हणजे पाव चमचा इतकी हळद टाकायची. हळद टाकून ही सुकट आपल्याला या कांदा टोमॅटो बरोबर दोन ते तीन मिनिटे चांगली अशी तेलात परतून घ्यायची आहे. त्यामुळे या सुकटीला चांगली चव येते. कोणतीही सुकी मासळी जसं की सुकट, बोंबील, सोडे हे सुरुवातीला तेलामध्ये चांगले परतून घेतले की त्याची चव कालवणामध्ये अजून जास्त वाढते. तर बघा, दोन ते तीन मिनिटे सुकट मी चांगली परतून घेतलेली आहे. आता यामध्ये घालूयात दोन चमचे घरगुती कांदा लसूण मसाला. यावर थोडंसं तेल टाकून घेऊ. यामुळे काय होतं, कालवणाला आपल्या चांगली तर्री येते. तिखट टाकल्यानंतर थोडा वेळ पुन्हा आपल्याला हे चांगलं असं परतून घ्यायचंय. बघा, कांदा, टोमॅटो आणि सुकट अगदी चांगली अशी तेलामध्ये परतून झालेली आहे. आता यामध्ये घालूयात चिरून ठेवलेल्या वांग्याच्या फोडी, त्याचबरोबर बटाट्याच्या फोडी. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार इथं वांगी आणि बटाटा कमी किंवा जास्त करू शकता. अगदी दोन वांगी आणि एक बटाटा घेतला तरी देखील चालेल, म्हणजे आपल्याला भरपूर असा रस्सा करता येतो. आणि या रश्श्यामध्ये बाजरीची भाकरी कुस्करून अगदी एक नंबर लागते. तुम्ही एकदा याप्रमाणे नक्कीच करून बघा. बघा, वांग आणि बटाटासुद्धा आपल्याला चांगला असा एक दोन मिनिटे या सगळ्या आपल्या मसाल्याबरोबर परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याला चव अगदी चांगली येते. तर बघा, वांग बटाटा सुद्धा अगदी चांगला असा परतून झालाय. आता यामध्ये घालूयात पाणी. तर आपल्याला जितकं कालवण बनवायचंय त्या प्रमाणात यामध्ये पाणी घालायचंय. तर सुरुवातीला एक ग्लास पाणी मी यामध्ये टाकलं आणि थोडंसं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि पुन्हा यामध्ये पाणी घालूयात. तर साधारणपणे दोन ते अडीच ग्लास इतकं पाणी यामध्ये मी टाकलेलं आहे. आपल्या आपण इथं रस्सा भाजी बनवतोय, मग आपल्याला पातळ रस्सा हवा आहे, त्या प्रमाणात आपल्याला पाणी इथं घालायचं आहे. सर्वात शेवटी आपल्याला यामध्ये मीठ टाकायचं आहे. तर अर्धा चमचा मीठ यामध्ये मी टाकलेला आहे. त्याचबरोबर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा यावर मी टाकलेली आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि या कालवणाला चांगली उकळी येऊ देऊयात. उकळी आली की गॅसची फ्लेम थोडीशी बारीक करायची.
आणि मध्यम गॅसवर आपल्याला हे कालवण स-, पाच ते सात मिनिटे शिजवून घ्यायचे. तर आता याला उकळी आलेली आहे, यावर झाकण ठेवूया आणि सात ते आठ मिनिटे हे कालवण आपण शिजवून घेऊयात. तर बघा, साधारणपणे सहा ते सात मिनिटानंतर मी आता झाकण काढून पाहते. मध्ये एक दोनदा मी झाकण काढून ते हलवून घेतलं होतं. तर बघा, आपल्या कालवणाला छान असा कलर आलेला आहे आणि तर्रीसुद्धा अगदी छान आली आहे आणि वांग आणि बटाटासुद्धा अगदी व्यवस्थित असा शिजलेला आहे. तुम्ही पाहू शकता कोणत्याही प्रकारचं वाटण न घालता रश्श्याला चांगला दाटसरपणा आलेला आहे. आता गॅस बंद करून घेऊ आणि पुन्हा यावर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊ. तर बघा, सेट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते. सुकट वांग आणि बटाटा याचं मस्त चमचमीत असं कालवण आपल्या इथं तयार झालंय. या कालवणाच्या रश्श्याबरोबर बाजरीची भाकरी कुस्करून अगदी एक नंबर लागते. तुम्ही तसं ते ज्वारीची भाकरी, चपाती किंवा भात याबरोबर सुद्धा खाऊ शकता, पण बाजरीच्या भाकरीबरोबर ते अगदी अप्रतिम लागतं. तर बघा, अशा पद्धतीने आपलं सुकट वांग बटाटा याचं मस्त झणझणीत असं कालवण तयार झालेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि जास्तीत जास्त शेअरही करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा जरूर करा. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.